नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, तालुका सांगा.
माझं नाव सहदेव सोपान जाधव, राहणार कुर्ली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हां. अच्छा, हां. ओके. तुम्ही फिलियाची जी टेक्नॉलॉजी द्या तुमच्या ह्या मिरची पिकासाठी वापरली का?
हो, वापरली.
अं, कोणती व्हरायटी आहे ही?
ओमेगा व्हरायटी आहे.
ओमेगा व्हरायटी.
हां.
किती दिवस झालं लावून करून?
हे लागण करून झाले तीन महिने झाले की.
तीन महिने झालं.
हां.
तर काय तुम्हाला बदल जाणवला ह्या प्लॉटमध्ये?
बदल जाणवला म्हणजे अं, मिरची साईज आणि फुटवा आणि माला शायनिंग.
हां. हां. जर दाखवा बरं मिरची अं, कसं म्हणजे वाढल्या त्याची साईज मा मालाची.
हो का, हे बघा,
माल चमक चांगली आली आहे, माल अगदी देखणा पण दिसतोय.
चमक चांगल्या आल्या. हां, देखना माल दिसतोय.
बरं, याच्या जाडीबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
झाडे पण चांगली झाल्या.
बरं, त्याच्या सेटिंगबद्दल?
सेटिंगचा बाहेर झालं, सेटिंग एक नंबर झाले. सेटिंगचा काय विषय नाही काय.
बरं, काय अं, तुम्हाला अजून त्यामध्ये काय फरक जाणवतोय मार्केटमध्ये मालाला?
मार्केटमध्ये मालाला पाच रुपये एक्स्ट्रा दर मिळते, पाच ते दहा रुपये.
पाच ते दहा रुपये एक्स्ट्रा दर मिळतोय.
हो, एक्स्ट्रा. शायनिंग मला बघून.
बरं, ॲव्हरेज किती निघतं याचं?
ॲव्हरेज पहिला तोडा दोन टन निघाला होता, दुसरा सात टन निघाला.
हां, सात टन निघाला.
सात टन हा.
आता किती तिसरा तोडा आलाय?
रान रान दीड एकर रान आहे, एक तेरा हजार रुपये ते.
हां, तेरा हजार रुपये आहेत.
हां, हा तिसरा तोडा काल पण चालू केला.
बरं, अच्छा, बरं, मला सांगा की तुमच्याबरोबर कोणाचा प्लॉट आहे का?
प्लॉट आहे की बरं आहे प्लॉट.
बरं, काय त्यांच्या आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय तफावत दिसते?
शायनिंग चांगलं आले प्लॉटला ना, माल भरपूर निघतोय.
अच्छा, हां, तुम्ही बोलला की तुमच्या रेटला माल अं, दर जास्त मिळाला त्यांच्यापेक्षा, बरोबर का?
इतर हो जास्त मिळालं. हो हो हो.
बरं, ह्याच्या जमिनीमध्ये काय फरक जाणवला?
जमीन भुसभुशीत झाली की पांढऱ्या मुळे.
जमीन भुसभुशीत झाल्या, बरोबर आहे.
हो, पांढऱ्या माळ सुटल्या. हो,
अजून एवढा आज टेम्परेचर मे महिना आहे, एवढं
आता मे महिना. हो, आता ऊन एवढा आहे की चाळीस किलो टेम्परेचर आहे, तरी मिरची पावसाळ्यामध्ये दिसते मिरची.
पावसाळ्याने. आणि सेटिंगबद्दल?
सेटिंग पण चांगलं दिसते. एवढं टेम्परेचर सेटिंग पण भरपूर आहे
बरं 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 मा मालाची म्हणजे प- मालाची ग्रीनरी बघतोय आपण ऊसाची, आपले सॉरी प्लॉटची, तर अं, जबरदस्त दिसत्या.
प्लॉटची. चांगले हो.
या ठिकाणी आता अं, तुमचे मित्र शिवाजी कदम साहेब आहेत, अं, तर त्यांनी पण तुमच्या प्लॉटला वापरलेला, काय साहेब तुम्हाला अनुभव आहे?
मी वापरले आता अं, मा वांगा या तर त्याला चांगलं सेटिंग झालं आहे आणि शायनिंग.
हम्म. हम्म. तुम्ही कुठून बघून ही टेक्नॉलॉजी घेतली?
हे ह्यांच्याकडनं बघून घेतलेले.
म्हणजे यांच्या प्लॉटची ग्रेथ बघ ग्रोथ बघून टेक्नॉलॉजी घेतलेली आहे.
घेतलेलं.
तुम्ही समाधान आहे का प्लॉटवर तुमच्या?
होय होय.
अच्छा, तुम्ही जी काय म्हणजे माहिती सांगितली त्याबद्दल फिलिया कंपनीकडून तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.